माफियांचं करायचं काय? ड्रग्ज माफियांचं करायचं काय? बोल जवान, हल्ला बोल, बोल बहन, हल्ला बोल, काठी लेके, हल्ला बोल, अंडा लेके, हल्ला बोल, चप्पल लेके, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल बोल, हल्ला बोल, बोल बोल, हल्ला बोल, काठी लेके, हल्ला बोल, अंडा लेके, हल्ला बोल, कुत्ता लेके, हल्ला बोल, काठी लेके, हल्ला बोल, बोल मेरी बहन, हल्ला बोल, बोल मेरी बहन, हल्ला बोल, बोल मेरी बहन, हल्ला बोल. पुणे शहर के सम्मान में भाजपा मैदान में, पुणे शहर के सम्मान में भाजपा मैदान में, पुणे शहर के सम्मान में भाजपा मैदान में. बोल बोल, हल्ला बोल, बोल बोल, हल्ला बोल, बोल बोल, हल्ला बोल, बोल बोल, हल्ला बोल. या अंमली पदार्थ भस्मासुराचं करायचं काय? या पुणे शहराची संस्कृती बिघडवणाऱ्या अंमली भस्मासुराचं करायचं काय? बोल रे बोल, हल्ला बोल. भारतीय जनता पार्टीचा एकच चर्चा, एकच चर्चा. पुणे के सम्मान में भाजपा मैदान में, पुणे के सम्मान में भाजपा मैदान में. एकच चर्चा, युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
गेले सगळे ABP.
संदेश देत आहे की जे लोक याच्यात सामील आहेत किंवा जे लोक नाबालिक पोरं पोरी बाहेरून आलेल्या शिक्षणासाठी विद्यार्थी हे अंमली पदार्थांच्या आहारी जात आहे. पण आज या ठिकाणी आमचे भाजपचे अध्यक्ष नीरजजी घाटे तसेच युवा मोर्चाचे अध्यक्ष अंमली पदार्थ विरोधात जनजागृती अभियान राबवतोय. हे जे काय चालू आहे, आमची ही तर सक्तपणे मागणी आहे की पब कल्चर हे पुण्याच्या हद्दीपार आम्हाला लावायचं आहे.
लय जोड आहे.
ही जे काय चालू आहे, ही पुण्याच्या संस्कृतीला जी काळी काळी लागली जाते ती आम्हाला पुसून काढायची आहे. आम्ही भाजप युवा मोर्चा म्हणून हेल्पलाईन देखील चालू करतो.
भारी दिसतंय ना? भारी दिसतंय.
पुण्यात अंमली पदार्थ विरोधात जे आंदोलन तुम्ही करताय भाजप युवा मोर्चातर्फे, काय नेमकी तुमची मागणी आहे?
खरं तर आज आम्ही या भाजप युवा मोर्चा पुणे शहराच्या वतीने जे अंमली पदार्थ विरोधी आंदोलन करतोय, त्याच्यामध्ये अंमलासुराचा चपल मारो आंदोलन करतोय. ते का तर आज ड्रग्ज माफियांनी आज पुणे शहरातील जे युवक आहेत, युवक युवती असतील, त्यांचं भविष्य धोक्यात टाकले, त्यांनी त्या ठिकाणी काम केले. पुणे हे सांस्कृतिक शहर आहे, पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि या अशा पुण्याच्या युवक आणि युवतींचे भविष्य धोक्यात टाकण्याचे काम या ठिकाणी पुण्यातील ड्रग्ज माफियांनी केले, हॉटेल चालकांनी, पब मालकांनी केले. म्हणून त्या विरोधात त्याचं एक प्रतीक म्हणून आम्ही अंमलासुराचं धन किंवा त्याला चपला मारो आंदोलन या ठिकाणी आमच्या शहराचे अध्यक्ष करणदादा मिसाळ असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे धीरजदादा घाटे शहराचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी करतोय. आणि याच्या पुढे जर हा तर फक्त एक आंदोलन आहे, याच्या पुढे जर अशा प्रकारे या पुण्यात जर घडले आणि पुण्याचं नाव खराब करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला तर युवा मोर्चा स्टाईलने आक्रमक पद्धतीने आंदोलन करेल आणि त्याचं उत्तर पब चालकांना असेल, हॉटेल चालकांना असेल आणि ड्रग्ज माफियांना असेल त्या पद्धतीने देईल.
राज्यात आपलं सरकार आहे, केंद्रात आपलं सरकार आहे, मग पुण्याचं भविष्य कोण बिघडवतंय? सरकार असून पण.
नाही, राज्यात आपलं सरकार आहे, केंद्रात आपलं सरकार आहे, मान्य आहे, पण आज आमचे केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ आहे, पुण्याचे खासदार आहे, त्यांना ती बातमी मिळताच त्यांनी कारवाईचे आदेश त्या ठिकाणी दिले. राज्य सरकार असो केंद्र सरकार असो, त्या ठिकाणी या ड्रग्ज माफियांना पाठीशी घालण्याचं काम करत नाहीये. मागच्या काळात महाविकास आघाडी सरकारच्या काळात हे असे प्रश्न समोर येत नव्हते, कारण त्यातील त्यांचे मंत्री असतील, ते सरकार असेल, त्यांना पाठीशी घालण्याचं काम करत होते आणि युवकांचं भविष्य बिघडण्याचं काम करतो. आम्ही जसे आम्हाला भेटते तसं आमचं सरकार त्यांना कारवाईचे आदेश देतात, आम्ही आमचं सरकार त्यांना पाठीशी घालत नाहीये.
पुणे शहरामध्ये चार चार मंत्रिपद असूनही पुण्याची ही स्थिती आहे, भाजपचेच मंत्रिपद आहेत.
नाही नाही, पुण्याची स्थिती आहे मान्य आहे, पण आमच्या केंद्रीय मंत्र्यांना जेव्हा कळालं की इथं असं इथं या ठिकाणी ड्रग्ज सापडले, त्यांनी तात्काळ त्यांच्या निलंबनाचे आदेश त्या ठिकाणी दिलेत आणि आपण सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आमचे कोणतेही मंत्री असतील, आमचं सरकार असेल, आम्ही किंवा महायुतीचं सरकार असेल, त्या अशा गोष्टींना थारा देत नाहीये. त्यांना पाठीशी घालण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही करत नाहीये किंवा आमचं सरकारही करत नाहीये.
कोणतीही घटना घडल्यानंतरच मगच कारवाई केली जाते, त्याच्या अगोदर काय?
कोणतीही घटना घडण्याची कारवाई केली, कारण ते घटना समोर यावं लागतं त्यासाठी आधी, त्याच्यामुळे ते त्याच्यावरती नंतर कारवाई होते.
ठीक.